वैनगंगा नदीचा कारधा येथील ब्रिटिशकालीन पूल बुडाला असून नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यात आणि लगतच्या प्रदेशात अतिवृष्टी होत असल्याने धापेवाडा बॅरेज, बावनथडी प्रकल्प, संजय सरोवर तसेच पुजारीटोला धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडल्याने दिनांक आठ जुलै रोजी सकाळीच वैनगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. वैनगंगा नदीच्या कारधा पुलावर धोक्याची पातळी दोनशे पंचेचाळीस पॉईंट पाच मीटर असून दिनांक आठ जुलै रोजी सायंकाळी सहा वाजता दरम्यान सध्याची पाणी पातळी दोनशे सेहेचाळीस पॉईंट शून्य तीन मीटर नोंदविण्यात आली आहे. ही पातळी धोका पातळीच्या वर आहे. वैनगंगा नदीवरील भंडारा ते कारधा लहान पुलावरून पाणी वाहत असून सदर ब्रिटिशकालीन पूल बुडाला आहे. वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत पुन्हा वाढ झाल्यास भंडारा शहरासह जिल्ह्यातही पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याकरिता जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण भंडाराच्या वतीने नदीकाठावरील गावांना आणि नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.